नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नाशिक विभागाचा जलसंपदा विभागाचा आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक विभागाचं जलसंपदा विभागाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. विषय आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदावर जलसंपदा विभागांतर्गत नामनिर्देशनानुसार प्रतीक्षा यादीमधील तात्पुरत्या नियुक्तीकरिता शिफारस करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जलसंपदा विभाग नाशिक विभागामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदासाठी अर्ज केला होता आणि ज्यांची निवड प्रक्रिया झाल्यानंतर जी प्रतीक्षा यादी लावली होती त्या यादीमधले जे उमेदवार आहेत तर त्यांना आता नियुक्ती यादी जी आहे तात्पुरत्या नियुक्ती यादीमध्ये ला टाकण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब राजपत्रित गट क संवर्गातील नामनिर्देशाच्या कोट्यातील चौदा संवर्गाची एकूण चार हजार चारशे सत्त्याण्णव रिक्त पदे सरळसेवेने भरण्याबाबत दिलेल्या शासन मान्यतेनुसार सरळसेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. तर भरती प्रक्रियेअंतर्गत सर्व कार्यवाही पूर्ण करून संवर्गनिहाय उमेदवाराची सुधारित प्रतीक्षा यादी शासनाच्या W W W W R D dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच याबाबत आवश्यक ते प्रमाण सुधिपत्रकही प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. संदर्भ क्रमांक नऊ अन्वये सुधारित प्रतीक्षा यादीमधून नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवाराची सामाजिक व समांतर आरक्षण निहाय शिफारसीसाठी समन्वय समिती यांच्या मार्फत पुढील नियुक्ती विषयक कार्यवाहीस्तव नाशिक परिमंडळाला प्राप्त झालेली आहे. संदर्भ क्रमांक चार ते आठचे प्र मागणीनुसार व संदर्भ क्रमांक दोन अन्वये भरतीसाठीच्या पदांच्या मंजुरीनुसार भरती प्रक्रियेमध्ये उपलब्ध व शिफारस प्राप्त उमेदवारांना संदर्भ क्रमांक तीन अन्वये प्रसिद्ध सुधारित प्रतीक्षाधीन यादीचे अनुसरून सोबतचे प्रपत्र दोननुसार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क वेतनस्तर जे आहे त्यानुसार जे आहे नावासमोर दर्शवल्याप्रमाणे परिमंडळातील रिक्त पदावर खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून तात्पुरत्या नियुक्तीसाठी शिफारस करण्यात येत आहे. उमेदवाराची नियुक्ती व सविस्तर पदस्थापना आदेश निर्गमित करण्यापूर्वी मंडळाने व त्यानुसार उमेदवारांना रुजू करणे घेण्यापूर्वी संबंधित विभागाने खालीलप्रमाणे मूळ प्रमाणपत्र तपासून घ्यावीत व नंतरच त्यांची नियुक्तीची कार्यवाही करावी. वयोमर्यादाचे जे आहे तर त्याच्या संदर्भात देण्यात आलेलं आहे. वयोमर्यादा जे आहे अठरा ते अडतीस आहे आणि मागास वर्गातून असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे, अंशकालीन असेल तर अठरा ते पंचेचा पंचावन्न आहे आणि त्यानंतर अनाथ असाल तर त्रेचाळीस आहे, खेळाडू असाल तर त्रेचाळीस आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तरी पण तुम्हाला त्रेचाळीस वर्ष आहे, दिव्यांग किंवा माजी सैनिक असाल दिव्यांग तर पंचेचाळीस वर्षे आहे आणि दिव्यांग सैनिकाचा जो तीन वर्षाचे वयोमर्यादित शिथिलता आहे तर ती देण्यात आलेली. शैक्षणिक अर्हता जे आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदासाठी शासन अधिसूचनेनुसार जे आहे तर तुम्हाला शैक्षणिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि खालील परीक्षा उत्तीर्ण केली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहा पदवी जी आहे बी ई किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका डी सी ई किंवा तिला समकक्ष अर्हता धारण केली आहे अशी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आदिवास प्रमाणपत्र देणं कंपल्सरी असणार आहे. उन्नत व प्रगत गोड मोड गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्राचे तपासणी संदर्भातलं आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आहे. त्यानंतर जे आहे हे सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आले. तर माजी सैनिकाच्या आरक्षणासंदर्भातले तर तरतुदी आहेत. अंशकालीन कर्मचारी, त्यानंतर खेळाडू उमेदवार असतात तर त्यांच्या दिव्यांग आरक्षणाचे तरतूद आहे, दिव्यांगाच्या आरक्षणाची तरतूद आहे. त्यानंतर हे संपूर्ण डिटेलमध्ये जे आहे तर ते पी डी एफ तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरनं तुम्ही रीड करा. हे जे आहे जाहिरातीचं संदर्भातले किंवा याच्यातले इन्स्ट्रक्शन संदर्भातले तर तुम्ही तिथून बघू शकता. तर नाशिक परिमंडल जे आहे तर तिथली ही जलसंपदा विभागामधले जे प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना तात्पुरती नियुक्ती आदेश देण्यासंदर्भातले आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. जे उमेदवार तात्पुरत्या निवड यादीनुसार जे आहे तर प्राप्त झालेल्या उमेदवारांची नावाची यादी अशासोबत जोडण्यात आलेली आहे. तर बघू शकता इथं मेरिट नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, त्यानंतर रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी आहे, क्लेम रि होरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, एकूण मार्क्स आहे, तर वेटिंग कॅटेगरी आहे, सिलेक्शन कॅटेगरी आहे आणि रिमार्क्स सर्कल जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. नाशिक परिमंडल विभागामधलं स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये तात्पुरत्या निवड यादीमधले उमेदवार जे आहेत तात्पुरत्या निवड यादीमध्ये जे केलेले आहे तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं महत्त्वाचा अपडेट आहे. धन्यवाद.